सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल आणि खुश असाल आपापल्या फॅमिलीसोबत. सो मी खूप दिवसातून ब्लॉग शूट करते आणि आज आमचा स्पेशल डे आहे, कारण आज आमचा शो आहे.
शो आहे.
सांग पुढचं तू.
तर the folk कलाकार म्हणून आपला एक शो आहे, जे गदिमा सभागृह बारामती, हा बारामतीमध्ये आज शो आहे.
हां,
आता किती वाजले?
आता चार वाजत आले.
चार, हा चार वाजत आले, सात वाजता शो सुरू होणार आहे.
हां,
तर कोणी बारामतीमध्ये असाल तर नक्की शोला या.
आणि तो ब्लॉग पडणार आहे दोन तीन दिवसांनी.
हा का? बरं जाऊ द्या, तुम्ही बघा मग ह्याच्यात बघा,
तर ही आहे स्नेहा,
कारण ब्लॉगची सवय नाही ना मला.
ही आहे स्नेहल आणि हिची आहे लावणी. तुम्ही खूप वेळा हिला बघितलं असेल, म्हणजे जनीच्या लुकमध्ये असते, म्हातारीच्या लुकमध्ये, आप्पांसोबत असते ती.
म्हातारीच्या लोकांमध्ये
ही म्हातारी. तर आता हिची आहे लावणी आणि माझं आहे नटरंगचं सॉन्ग. सो आम्ही आता पार्लरवाली बोलवली आहे, त्याच्यामुळे हे बघ बघू शकता तुम्ही, हे सगळं मेकअपचंच आहे. असं असं हां. सो हे सगळे मिरर वगैरे आहेत आणि फक्त आम्ही मेकअप करायची वाट बघतोय. बाकी सगळं सामान आलं. हे बघा आमचं गठुडं इथं. आयो पडलं काय गठुडं बाहेर. हे बघा ही गठुडं, इथं बॅग आहे. सो हे साड्या आहेत आमचे सगळे ड्रेपरी चेंज करायचे. तर चला तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा, खूप छान असा ब्लॉग होणार आहे आणि मज्जा पण येणार आहे.
मजा येणार आहे.
शो तर खूप भारी होणार आहे. तब्बल चार तासाचा आमचा शो असणार आहे. सगळं काही त्या गोष्टी येणार आहे. ते बोलतात ना, मंच एक कला अनेक, अशा पद्धतीचा आहे.
असं
सो चला मी तुम्हाला हॉल पण दाखवते, सगळ्या गोष्टी दाखवते. सो चला, अशा प्रकारची रूम आहे आणि मी आहे स्नेहा.
हा
स्नेहा स्नेहा स्नेहा.
हा स्नेहा, अगं तू रिया आहेस ना,
माझं नाव रिया आहे, बट रिअल नेम माझं स्नेहाच.
पण तुझं खरं नाव स्नेहा आहे. असते मॅच मॅच.
तुम्हाला मी बाहेरची पण रूम दाखवते. ही आहे आपल्या सगळं सामानाची रूम आहे. बघा सगळे काही वाद्य आहे इथे. काय काय मला नाव नाही माहिती, बट आहे. आणि इथं कोण बसलंय? हे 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 काय सार्थक, सार्थक आहे. चला बाहेर जाऊन बघू जरा आपण. चला तर हे बघा अशा प्रकारचा सेटअप आहे. खूप मोठा आहे सेटअप, बघू शकता तुम्ही.
चल स्पॉटच्या खाली जाऊ. मी तर काय
हे बघा अशा प्रकारची लाईट आहे.
अरे गरम होते लाईटीने.
हे बघा अशा प्रकारचं आपलं हॉल आहे
ऍक्टिंग करायला ऍक्टिंग म्हातारी.
आणि
अहो आता नाही, ह्या ड्रेस मध्ये नाही येतो.
बघू शकता एवढी पब्लिक आली, म्हणजे आलेली नाहीये,
काय झालं नाही काय झालं नाही काय झालं?
एवढी मोठी जागा आहे. चला सो फ्रेंड्स बघा आम्ही इथे येऊन बसलोय, तर आम्हाला खूप भूक लागली आहे. बराच वेळ झाला आम्ही इथे येऊन बसलोय आणि मी प्रॅक्टिस देखील केली, त्याच्यामुळे मला दम लागलाय. आणि हे मस्त दोघी खुशाल खायला लागलेत बघा इकडे मला सोडून, म्हणलं का नाही ये खायला म्हणून.
कशाला तू प्रॅक्टिस करते?
तर इथं बघा माझ्यासाठी एक पार्सल इथं आहे. सो आता मी खाणार आहे. काय माहिती आहे का, खिचडी, खिचडी राईस खिचडी आहे. सो चला आता मी खाऊन घेते. आणि काय माहिती आता आपल्याला बारापर्यंत खायला मिळतंय नाही मिळतंय.
आता नाही भेटत.
हा सर चला आत्ताच जिंतीचे ताई आलेले आहेत बघा इकडे. जिंतीची ताई आणि राधिका आलेली आहे. तर कसं झाला मॅडम तुमचा प्रवास?
एकदम भारी.
तर आमचा हा तर ह्याच्यामध्ये माझा डान्स आहे.
काय प्रत्येक वेळेचाच प्रवास आहे, त्याच्यामुळे काहीच वाटत नाही. लाईटीची किडू किडू.
नाही का? मला वाटलं मेहंदी नाहीये पण ते
नाही, मेहंदी नाही.
तर चला तुम्ही आहे ना शेवटपर्यंत बघायला ना. तर ताई आहेत आपल्या आपल्यासोबत मस्तपैकी चार तास चालणार आहे.
हो का?
हो तर मग काय, तर चला थोडंसं खाऊन घेऊ आपण.
नाही, आम्ही कुठे जाणार आहे, आपलंच आहे म्हणल्यावरती. नाही, आम्ही जेवण करून आलो.
काय खाल्लं तुम्ही?
भाजी भाकर.
घरी चालतंय मग.
हा, जेवण करून आलोय.
बोला की काहीतरी दोन शब्द.
काय नाही, आता बघू कार्यक्रम कसा होतोय ते. लय आतुरतेने आलोय. बार्शीपेक्षा इथला कार्यक्रम एकच नंबर होणार आहे.
हो व्हायलाच पाहिजे, एवढी मेहनत घेते मला आहे ना. तर चला फ्रेंड्स हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. बोला आता बोलत होता की.
तूच बोल.
तर बघा फ्रेंड्स आप्पा आलेले आहेत आणि आप्पानी बघा की कुठला घातलाय the pop कलाकार.
हा हा
म्हणजे तुम्ही आमचे टीम मेंबर आहात काय?
हा, किंग नंबर.
किंग नाही टीम मेंबर.
हा.
तर
आम्ही दोघांनी एका ताटात भात खाल्ला
येस, आम्ही एका ताटात जेवलो होतो
कधीपासून?
बार्शीत.
बार्शीमध्ये.
अच्छा बास, मी म्हणते लहानपणापासून ती मैत्रीण.
हा.
पंधरा दिवस आम्ही तिथं जाळून काढाय
ही म्हणे पंधरा दिवस होती म्हणजे झाडू मारायला तिकडे.
बार्शीला. रात्री अकरा वाजता गेलो घरी, पाटा पाटा आलो.
शेवटी बाळाला बाळाला
आप्पा लय कॉमेडी करतात. आप्पा तुम्ही पण एखादी कॉमेडी करा.
अरे द्यायनात की मला.
यायचं तिकडं प्रॅक्टिस करायला.
कुठं करतात?
करत होता आता कुठे ग? सीताराम राम सीता
सीताराम हॉल.
राम सीता.
होय बॉस, ही फोटो नाही. हा हा, एक नंबर.
तर आप्पा दोन शब्द बोला.
बोल तू, तुझं काय पार्सल
माझा डान्स आहे आप्पा तुझ्यावर.
हे का?
तुझं पण नाही, ही नाही, ही आमच्यासोबत आली. ओ ओ दाजी,
म्हणजे अशीच आली का?
दाजी कसे आहात तुम्ही?
मस्त मजेत.
तुझं काय आहे का?
कधी आलात?
मगाशी एक तास झाला.
काहीच नाही.
हा का, मी आता बघितलं, मला वाटलं ताई झाले, ते म्हणले आता घरी जाणार आहे, मग साडी चेंज करणार, मग येणार आहे जेवण
अशीच कुठे ह्याच्यावर आली, पाय पाय आली का बसत आली, बसने आली का एसटीने आली,
जायचंय आता.
केलं
हा जेवण.
हेलिकॉप्टरने, रिक्षाने आली का ऑटोने आली?
का दाजी? लय जास्त नर्वस वाटताय तुम्ही नाही ना?
नाही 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 नाही
चपाती खाल्ली का भात खाल्ला?
तर तर दाजी आले आहेत
नर्वस कशाच नाही.
वरण भात खाल्ला का चावल भात खाल्ला?
बघा.
काय का बरं नाही.
हे बाउन्सर हा ना, बॉडीगार्ड, आमचे बॉडीगार्ड आला ते स्नेहल बॉडीगार्ड आलात आमचे.
चहा पिली का कोरा चहा पिली? दुधाचा पिली का कोरा पिली? दूध किती टाकली? चहापत्ती किती टाकली?
<laughs>
कप भरून पिली का अर्धा कप भरून?
बाहेर असतील
काळ्या दुधातून कोरा पांढऱ्या दुधातून कोरा?
तर बघा दाजी आले तिकडे आपले. तर दाजी चार तास तुम्हाला कार्यक्रम बघायचा आहे बसून, आणि माझा डान्स पण बघायचा आहे, तिथे लावणी बघायची.
हा बघायचं की. हा बघायचं.
हा जेवण केलं?
हो जेवण.
ओके चला. इथं आहेत आप्पा, इथं आहेत दाजी, इथं आहेत ताई.
तिथं पण आहे ना बार्शीला आल्यावर
हा, मी पण डान्स करणार
अरे.
रील्स टाकली, ती रील्स बघून मला संध्याकाळी
तुम्ही माझ्या मध्ये मध्ये डान्स करा.
त्याच्यामध्ये मध्ये मध्ये नुसतं असा
ताईची रील्स बघून आली म्हणली मी.
नुसतं असं
बरं झालं की अहो, बरं झालं की.
असं नुसतं असं वा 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 वा.
बर बर बर. आपले कॉमेडी बाबा, मी म्हणलं तुम्ही या म्हणून आमच्या ह्याच्यामध्ये.
ती कार्यक्रम केला अजून
तुझं बाळ आहे ते.
ते बाळ आहे माझं.
परसू परशुराम
तिथं बाळ.
कधी
चला हा ब्लॉग कंटिन्यू करा.
आलो आम्ही.
आप्पा काय दोन शब्द?
काय शकत नाही गायच्या पुढे आली
गायच्या पुढे आणले का? मी आणली आता.
काय
आणली.
आपल्याला गायछाप खायची,
म्हणून देऊ का गायच्या?
आप्पा तुमच्यासारखा नाद आहे तिला.
काय का सांग
गायछाप खायची का?
आहे की चिमणा बिमणा सगळं आहे.
आणू का गायछाप?
कुठे आहे मग ते ना
नाद करताव काय, सगळं असते आपल्याकडे.
नाच करता का? यायलाच लागते गायछाप खायला.
गायच्या खायला यावंच लागतं, बघावंच लागतं.
अयो आप्पा लय भयानक केलं काय खरंच, बघायला पाहिजे एकदा चान्स द्यायला पाहिजे आम्हाला.
अरे बारामतीत आल्यापासून जरा हुशार झालो या.
मग पागल होता काय तुम्ही?
पागल नाही, गाय रानाने बकरी राखीत होतो. बकरी राखायला लावली की तिकडं शिकवायचं, बकरी गारशाला येऊन सांगायचं लांडग्याने नेलं.
अहो काय करा, हे करा, नका सोयाबीन तुम्हाला
ऐक ना दाजीला ते बसायला दे का तिकडं.
माझ्या इकडे बोलत राहा.
बरं चला फ्रेंड्स, हा ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही.
तर कुठे तिकी गायच्या तिकी.
माझ्या.
गोष्ट कलाकारांनी त्यासाठी घेतलं मोठं कष्ट. शो झाला हिट, चित्र झालं स्पष्ट. जिंक्याचा रॅप म्हणजे फुल ऑन फर्स्ट. कलाकार आम्ही स्टेजवर फिरतो.
काही म्हातारी जणी.
सो बघा फ्रेंड्स, फायनली वाट बघून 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 आम्हाला रंगरंगोटी करण्याला, आम्हाला सुंदर दाखवायला आपले मॅडम आलेले आहेत, जे आमचा आरोही आरोही मेक ओव्हर.
आरोही आरोही मेकअप.
तुमचं पार्लर वगैरे आहे का? सांगा ना मग.
हो, मेकअप स्टुडिओ आहे.
अच्छा.
हाय, माझं सूर्यनगरीमध्ये लेन नंबर वन मध्ये नियर श्री हॉस्पिटल एक आरोही मेकओवर म्हणून स- आहे स्टुडिओ. तर तुम्ही नक्की विजिट द्या ना.
हम्म.
त्यांनी आम्हाला चान्स दिलेला आहे मस्त मेकअप करण्यासाठी.
अरे अरे अरे.
So thank you so much.
so Okay, तर बघूयात आपण हे कशा प्रकारे मेकअप करतात. तुम्हाला तर दिसणारच आहे. सो पहिलं एक्झाम्पल आपण ह्यांच्यावर घेणार आहे. ट्रायल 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 आहे. सो चला आपण आता मेकअपला स्टार्ट करूयात. सो बघा, फायनली आता माझा चालू आहे हेअरस्टाईल आणि हे मॅडम माझा हेअरस्टाईल करत आहेत.
सेफ्टी पिन, आताच्या सेफ्टी पिन कुठे?
ओ
आताच्या सेफ्टी पिन, एक मिनिट.
आणि इथं आलेले आहेत आपले मॅडम. काय म्हणताय मॅडम, तुम्हाला कितीचा टायमिंग दिलता मॅडम?
साडेपाचचा.
आणि किती वाजले मॅडम? हा का टायमिंग आहे तुमचा यायचा मॅडम? आणि पोरी कुठे गेल्या?
त्याला नाही दिला आतमध्ये, ती घरीच आहे, घेऊन येते तिला परत.
ओके.
हे द्यायला आली.
हा ना,
छोटी पिन आहे का कोणाकडे एकदम? कशी सिंपल अशी. तिथं होती ना आता, तिथं होती ना आता. एकच मिनिट आहे बघ.
थांब ना.
हे घ्या, हे घ्या. हे बघ.
नाही, मी नाही जाणार,
हो सर, ते ते
हा
नाही.
झालाय का मेकअप?
हो, लय मस्त, एकदम भारी.
Aarohi makeover नाव आहे आमचं.
तुम्हीच केला का स्वतः मेकअप?
हा, आरोही मेकओवर, सूर्यनगरी लेन नंबर वन.
त्यांनी साडी चेंज करतात ना.
फोटो काढायचा मला तुझा. बाई माझी.
पहिला निकाल गाईला येरमाळ्याच्या येडमाईला.
आम्ही कलाकार तुमचे उपकार कसं गाऊ मी तुमचं ठेवा. माझ्या काकडाचा जोडा शिवा देवा तुमच्या पायात राहा. लाज धरा पाहुण्या.
सो बघा फ्रेंड्स, हा होता माझा फायनल लुक, कारण मला आहे ना बिलकुल बिलकुल टाइम नाही भेटला मला ब्लॉग कंटिन्यू करायला. इतका इतकी घाई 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 झाली. बघा, एका हातावर मेहंदी काढली आहे आणि ह्या हातावर तर मेहंदीच नाही काढली. सो खूप घाई झाली आणि आमचा फायनली शो पण संपलेला आहे. तर मला ब्लॉग कंटिन्यू करताना आला हा हे असा माझा लुक. हाय, आणि ही आहे आपली प्राजक्ता, सॉरी प्रतीक्षा.
प्रतीक्षा.
तर अ, हिचा पण व्हिडिओ मी थोडासा टाकेन, अलाउड नाही आहे ब्लॉगमध्ये टाकायला, पण थोडासा टाकेन. सो आमचा कार्यक्रम कसा वाटला नक्कीच सांगा.
श्रीगोंदा.
श्रीगोंदाची. सो ओळखत असाल ह्याला, म्हणजे माझ्या मैत्रिणीला. सो चला बाय बाय. आता आम्ही चाललो जेवायला. जेवायला जायचं ना आपल्याला?
जायचं.
आता आम्ही जेवायला जाणार आहे नंतर. चला.